सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं. सूर्यडोई घ्यावा लागतो, तशात कोणी सावली मागतो, बसेल त्याला झुळूकभर वारा सुद्धा द्यावा लागतो. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते देत जाणं, सोपं नसतं झाड होणं.
नमस्कार, saptrang यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आज आम्ही तुम्हाला देवराईच्या जंगलात घेऊन जाणार आहोत. या वाटेवरच हा आमवृक्ष असल्याने काही वेळ आपण इथं थांबले आहोत. त्याचे कारणही तसेच आहे. हा जुना वृक्ष असूनही अजूनही फळे देतो, म्हणून या झाडाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा एक हेतू होता. तर नुकत्याच झालेल्या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्ही देवराईत जाण्याचे ठरवले होते. ही सह्याद्री देवराई लातूरपासून जवळच असलेल्या रामवाडी झरी या गावाजवळ आहे. चित्रपट अभिनेते sayajishinde यांच्या संकल्पनेतून व लातूरचे वृक्ष संवर्धक सुपर्ण जगताप व डॉक्टर बी आर पाटील यांच्या प्रत्यक्ष कृतीतून साकारली आहे. गेली सहा वर्षे या दोघांच्या नेतृत्वाखाली जवळपास दोनशे लोकांची टीम यावर काम करीत आहे. ही देवराई कशी आहे, तिची वैशिष्ट्ये कोणती आहेत, इथे कोणकोणते वृक्ष आहेत, यापैकी किती दुर्मिळ वृक्ष आहेत याची माहिती प्रेक्षकांना व्हावी हा या वृत्तांताचा हेतू आहे.
देवराईच्या डोंगरावर जाण्यापूर्वी डोंगराच्या आजूबाजूच्या भागात जी झाडं आहेत ती प्रथम समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि यापैकीच हे पहिलं झाड आम्ही पाहिलं, याचं नाव महारूख. महारूख ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक वनस्पती. हा उंच वाढणारा वृक्ष असला तरी पक्षी मात्र यावर बसत नाहीत. या महारूखचा आयुर्वेदातही उल्लेख आहे. याची साल कडू असते. ही साल कुटून किंवा तशीच कच्ची त्यात खडीसाखर आणि जिरं घालून कुष्ठरोग्यांना खायला देतात. हे झाड दिसायला सुंदर असतं म्हणूनच काही लोक घरासमोर आणि शेतात लावतात. याच्या लाकडापासून टेबल, खुर्ची, कपाट, दरवाजे, खिडक्या तयार करतात.
हा आहे पळस. सर्वांना परिचित असलेले हे झाड. पळस ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. तीन दलांची पाने हे या वनस्पतीचे खास वैशिष्ट्य. पळसाचे झाड फुलांनी बहरल्यानंतर लालबुंद दिसून सर्वांचे लक्ष वेधून घेते. ही वनस्पती दिसायला जशी सुंदर तशी औषधी म्हणूनही गुणकारी असते. या वनस्पतीच्या खोडाची साल, फुले, पाने औषध म्हणून उत्तम कार्य करतात. याची पाने तळहाता एवढी रुंद व जाड असतात. भारतात या झाडास वसंत ऋतूत गर्द केशरी रंगाची फुले येतात. या फुलांचा पूर्वी रंग करण्यास वापर होत असे, परंतु कृत्रिम रासायनिक रंगांमुळे ही पद्धत मागे पडली. या वनस्पतीला इंग्रजीत फ्लेम ऑफ forest असे म्हणतात, कारण पानगळीनंतर आलेल्या लाल रंगाच्या फुलांना ज्वालासारखा आकार व रंग असतो, त्यामुळे संपूर्ण झाड पेटल्यासारखे दिसते.
आपण पाहतो आहोत हिवर अर्थात हिवरा झाड. हिवर हा पानझडी वृक्ष महाराष्ट्रातल्या कोरड्या प्रदेशात आणि वृक्ष अशा विरळ जंगलामध्ये तसंच पंजाब, उत्तर प्रदेश, श्रीलंका आणि म्यानमार येथे आढळतो. या वृक्षाचं लाकूड कठीण, बळकट परंतु थोडंसं ठिसूळ असतं. ते घरबांधणी, बैलगाड्या, शेतीची अवजारं, फर्निचर आणि तेलघाणे बनवण्यासाठी उपयुक्त असून जळणासही चांगलं असतं. दुष्काळात या झाडाची पानं आणि शेंगा शेळ्या मेंढ्यांना चारा म्हणून उपयोगी पडतात. हिवर वृक्षाचं खोड आणि मूळ यापासून डिंक मिळतो आणि तो औषधी असतो.
आता आपण जे झाड बघतोय ते बारतोंडीचे आहे. बारतोंडी हा सदाहरित वृक्ष असून तो नोनीच्या कुळातीलच आहे. बारतोंडीच्या फळाला जवळपास बारा तोंडे असतात, म्हणून याला बारतोंडी असे नाव आहे. साधारणतः एप्रिल महिन्याच्या आसपास याला मंद सुगंधित फुले येतात. झाडाच्या सालीपासून कपड्यांना देण्यात येणारा रंग बनवतात. बारतोंडीचे फळ कच्चे असताना हिरव्या रंगाचे असते, तर पिकल्यानंतर ते पांढरे होते आणि त्यांना आपल्याला आवडणार नाही असा वेगळाच वास येतो. याच्या एका फळामध्ये बऱ्याच बिया असतात, तर पाने मोठी व चमकदार असतात. याच्या फळांचा क्वचितच औषधी वापर केला जातो, कारण त्याला एक अप्रिय वास असतो. तथापि असे दिसून आले आहे की फळांना आंबवून तयार केलेले पेय एंट्रोपॅथोजेनिक बॅक्टेरियांना रोखण्यास सक्षम होते आणि त्यात पोटॅशियमचे प्रमाण देखील जास्त होते. बाजारात बारतोंडीचे तेल, ज्यूस, रस असे बरेच औषध विविध विकारांवर उपयोगी म्हणून खूप महागडे विकले जाते.
हा आहे भुत्या वृक्ष. याला the Indian ghost tree असं म्हणतात. याचं शास्त्रीय नाव स्टर्क्युलिया युरेन्स आहे. ही मालवेसी कुटुंबातल्या वनस्पतीची एक प्रजाती आहे.
हे मूळचं भारतीय झाड. या झाडाचं खोड लहान ते मध्यम आकाराचं असून ते फिकट रंगाचं असतं. आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असलेल्या या झाडाचं अत्यंत विलक्षण आणि वेगळं असं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड ऋतूप्रमाणे आपलं रंग बदलतं. काही विशिष्ट काळ वगळता बहुतांश काळ निष्पर्ण अशा भूताटकी अवस्थेत राहणाऱ्या या झाडाचं खोड किट्ट काळोख्या रात्री मात्र रेडियम सारखं चमकतं. या झाडात जसे भूताचे गुणधर्म आहेत तसेच औषधी गुणधर्मही खूप आहेत. आयुर्वेदिक औषध निर्मितीसाठी याच्या पानाचा, खोडाचा, मुळाचा वापर केला जातो. हे एक असं झाड आहे की याचा उपयोग आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये सुद्धा केला जातो. याच्या डिंकापासून कॅप्सूलची कवच निर्मिती केली जाते.
हा बेहडा वृक्ष आहे. औषधी गुणांनी परिपूर्ण असणारे अनेक वृक्ष आहेत. बेहडा या वृक्षाचा यामध्ये समावेश होतो. वनीकरणासाठी रस्त्याच्या कडेला सावलीसाठी उपयोगी असणारा आणि औषधी गुणांनी परिपूर्ण असलेला बेहडा हा पानझडी वृक्ष कॉम्ब्रेटेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव टर्मिनॅलिया बेलिरिका आहे. तो मूळचा आग्नेय आशियातील असून फळे व लाकूड यासाठी त्याची लागवड करतात. म्यानमार, श्रीलंका, भारत या देशातील मिश्र वनांमध्ये हा वृक्ष आढळतो. कोकणात त्याला भेडा किंवा हेला असेही म्हणतात. बहेडा, बेहडा, वेहळा, हेळा अशी त्याची अनेक नावे आहेत. हा एक आकर्षक वृक्ष आहे. हा वृक्ष वीस ते तीस मीटर उंच वाढतो. साल राखाडी रंगाची असून त्यावर अनेक लहान लहान उभ्या भेगा असतात. कोवळी पालवी लालसर रंगाची असते. बेहडा वृक्ष त्याच्या फळांसाठी प्रसिद्ध असून फळे उन्हाळ्यात लागतात. ही फळे पक्षी, खारी, माकडे व शेळ्या मेंढ्या तसेच हरिणे खातात. त्रिफळा चूर्ण आपण ऐकलेले असते. याच्यामधील महत्त्वाचा घटक म्हणजे बेहडा होय.
आजूबाजूच्या झाडांची माहिती घेतल्यानंतर आम्ही देवराईच्या डोंगर माथ्याकडे निघालो. आम्ही गेलो त्यावेळी पावसाला नुकतीच सुरुवात झालेली असल्याने म्हणावी तितकी हिरवळ नव्हती, पण हा रम्य परिसर विविध झाडाझुडपांनी नटलेला असल्याने रखरख जाणवली नाही. आमच्या टीममध्ये तीन ज्येष्ठ नागरिक होते. स्वतः सुपर्ण जगताप उत्साहात आघाडी सांभाळत सर्वात पुढे होते. मागोमाग आम्ही सर्व व दोन उत्साही महाविद्यालयीन तरुणी सर्वांना कव्हर करीत शेवटी शेवटी होतो.
डोळे सांभाळा. वाघ होय, पडलो बघ, पडलो बघ. म्हणून म्हाताऱ्या माणसाच्या मागे पुढे पाहिजे एस्कॉर्ट. नाही, चला चला, मला पकडायचं नाही, नाही, अजिबात नाही. जवळ माणूस आहे एवढा सपोर्ट बस आहे. आता पंच्याहत्तर वर्षाचा माणूस एवढं चालतो बस झाला. होय, होय. वॉकिंग बेटा. होय होय.
चढणीचा आनंद हास्य विनोद करीत सर्वांनी घेतला व डोंगर माथा गाठला. डोंगर चढत असताना वाटेत चर खोदलेले दिसले. पाऊस नसल्याने आज त्यात पाणी नसले तरी पावसाळ्यात यात निश्चित पाणी असणार. याबाबत सुपर्ण जगताप यांना विचारले. तुम्ही हे सी सी टी केलेत त्याबद्दल थोडंसं सांगा ना.
अ, हो, हा ॲक्च्युअल बोडका डोंगर आहे. डोंगर माथ्यापासून पायथ्यापर्यंत पाणी जे वाहून जायचं नदी नाल्याने, त्याला आडवे समतोल चर घेतलेले आहेत आणि दोन चर आहेत, एकात फिक्स डिपॉझिट आणि खाली करंट डिपॉझिट पाण्यासाठी, आणि खालच्या बाजूला त्या समतोल चराच्या आम्ही प्लांटेशन केलेले आहे नैसर्गिक पद्धतीने स्थानिक वनस्पतींचा अधिवास. कडुलिंब आहे, पळस आहे, मेडशिंगी आहे, हिवर आहे, अं, इथला जो अधिवास आहे लोखंडी आहे, सीताफळ आहे. हे बघा, इथं पण हिवर आहे. हे बघा बारतोंडी, कडुलिंब.
पण देवराईच्या एकदम माथ्यावर आले आहोत. तीन डोंगरांचं हे ठिकाण आहे आणि वेगवेगळे वृक्ष त्यांनी इथं लावलेली आहेत. तर ते थोडं आपण त्यांना माथ्यावर काय नेमकी वृक्ष आहेत या संदर्भात आपण बोलणार आहोत.
नाही, माथ्यावर इथला जो स्थानिक वृक्ष आहे, पळस आहे, करंज आहे, कडुलिंब आहे, महारूख आहे, सीताफळ आहे, गवतांचा अधिवास आहे, मार्वेल आहे, कुंदा दिसतोय तुम्हाला. हा नैसर्गिक अधिवास इथं आहे. कार आहे, हिवर आहे, लोखंडी आहे. हे चाकूर तालुक्यातल्या या बोडक्या डोंगराच्या मूळ वनस्पती हजारो वर्षापासून याचं अस्तित्व या भागामध्ये आहे आणि हा अधिवास आम्ही टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही कल्पना मुळात सुचली कशी आणि सुरुवात कशी झाली? म्हणजे तुम्ही तर वेगळ्या क्षेत्रामध्ये पूर्वी होता, म्हणजे ती तो टर्निंग पॉइंट कसा आला?
नाही, टर्निंग पॉइंट म्हणजे एका तत्वज्ञानच्या प्राध्यापकाचा मुलगा आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठल्या ऊर्जेद्वारे आपण जिवंत राहतो आणि मृत्यू म्हणजे नेमकं काय, असा प्रवास करत मी झाडांशी जंगलाशी जोडला गेलोय. आणि या बाबतीत देवराईच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन हजार सतरा अठरा मध्ये मला चला हवा येऊ द्याचे लेखक कवी अरविंद जगताप यांनी पुण्याला एका कार्यक्रमाला फोन करून बोलवलं आणि तिथे sayajishinde सिने अभिनेते यांची भेट झाली आणि त्यांनी भरभरून कौतुक केलं. मला आश्चर्य वाटलं की ज्यांचा आपला परिचय आत्ताच होतोय त्यांना आपल्याबद्दल कशी माहिती, कदाचित सोशल मीडियामधून त्यांनी माहिती घेतली असावी. आणि त्यानंतर ते म्हणले की latur तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चाकूर तालुक्यात झरी गावी चारशे वर्षाचं वडाचं झाड आहे. मला खूप आश्चर्य वाटलं की सयाजी शिंदेंना latur जिल्ह्यातलं झाड कसं काय माहित, आणि आम्ही स्वतःला वृक्षप्रेमी म्हणतो आणि आम्हाला तर चारशे वर्षाचं झाड माहित नव्हतं. आणि मग इथं ते आले, त्यांनी एक निसर्ग शाळा जिल्हा परिषद झरी खुर्द गावी लहान चिमुकल्यांची निसर्ग शाळा झाडाखाली घेतली आणि मला म्हणले या बाजूच्या डोंगरावर मला देवराई करायची आहे. बस त्यांचं प्रेम, त्यांचं स्नेह आणि त्यांचं वृक्षप्रेम बघून आम्ही वन विभागाच्या तीन बोडक्या डोंगरावर वन विभागाने तिथे पंधरा हजार वीस हजार झाडं लावली होती, ती झाडं लावल्यासहित आम्ही घेतलं आणि स्थानिक आदिवासाची रोपं तयार करायची वन विभागाच्या नर्सरीमध्ये, ग्रामपंचायतीला मदतीला घेतलं, बाजूच्या शाळा मदतीला घेतल्या, जानवळची आश्रमशाळा मदतीला घेतली. या सगळ्यांच्या माध्यमातून डोंगर माथ्यापासून पायथ्यापर्यंत आडवे समतोल चर करून ही झाडं लावली गेली.
और आप तो अकेले निकले थे, कारवां बनता गया. या संदर्भात तुमचे सहकारी नंतर तुम्हाला कोण कोण जोडले गेले त्या संदर्भात थोडा, आणि याचं फलित काय या सगळ्या तुमच्या सहा वर्षाचं काम
सर, सहा वर्षाच्या कामाचं फलित म्हणजे यामध्ये प्रामुख्यानं वन विभाग तर होताच, त्यांचीच जागा आहे. दुसरं ग्रामपंचायती जोडल्या आणि इथल्या आजूबाजूच्या शाळा, आश्रमशाळा निलेश राजेमानेंची आहे, त्याचे बाराशे विद्यार्थी आज या देवराईशी जोडलेले आहेत. सोबत आष्टामोडला डीबी इन्स्टिट्यूट आहे दिनेश बेंबडेंचं, त्यांचं इन्स्टिट्यूट रिसर्च रिलेटेड या आमच्या अभियानाशी जोडलेले आहे. सोबत डॉक्टर बी आर पाटील आहेत, अमृत सोनवणे आहेत, त्याच्यानंतर भिसे सर आहेत, भीम दुनगावे आहे, ॲडव्होकेट सुनील गायकवाड आहे. कॉलेज महाविद्यालयाच्या आज जसं एम एस डब्ल्यूच्या मुली आल्या, वैष्णवी आहे, पूजा आहे, अशा अनेक दोनशे तीनशे निरागस निसर्गावर प्रेम करणारे, कारण झाडं आपण लावतच नसतो, ही झाडं स्वतःहून वाढतात, फक्त आपण त्याला प्रोटेक्ट करूया, त्यांचा अधिवास जतन करूया. अशी अगिनत निसर्गावर प्रेम असलेली माणसं, इव्हेंटच्या पलीकडे जाऊन ज्यांचं चिंतन आहे, निसर्ग, ब्रह्मांड, आकाश, सूर्य, हवा, पाणी आणि पृथ्वी, अशी संवेदनशील माणसं यांची जैवविविधता आपोआप ट्यून होत गेली आणि ती सगळी जुळली.
आहे? हो, ठीक आहे. हं. आमच्यासोबत पंच्याहत्तर वर्षाचा तरुण आज ह्या डोंगर चढून आलेला आहे. जे ते बी आर पाटील ज्येष्ठ, खरं तर आमचे खूप ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, त्यांच्याशी आपण एक एक मिनिट बोलूया आता. सर, तुम्ही किती वर्षापासून इथे येता?
मी गेली सात आठ वर्ष श्री सुपर्ण जगताप यांच्या संपर्कात आहे आणि मी शेत शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेती, माती, चिखल, दगड, धोंडे मला सगळे माहीत असल्यामुळं, आणि मी मेडिकल ऑफिसर होतो. रिटायरमेंट झाल्यानंतर मी कुठेतरी प्रॅक्टिस करणं सगळ्यांना अपेक्षित होतं, पण मी ठरवलं की आपल्याला जर दीर्घ आयुष्य आणि सुखाने जगायचं असेल, हा असा वेगळा मार्ग निवडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि निसर्गाशी एकरूप राहण्याचा फायदा म्हणजे मी हे डोंगर सहजपणे चढतो आहे. आणि माननीय sayajishinde इथं माझी भेट झाली. इतकं इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी, एवढं एवढा मोठा माणूस, पण जे जमिनीशी जे नातं आहे त्या प्रकारे त्यांच्याकडून खरं म्हणजे मला आणखी इन्स्पायर झालो आणि मी या सुपर्णाच्या चक्करमध्ये सापडलो असं म्हटलं तरी काही वावगं होणार
झाडाझुडपांची तुमची आवड होती की नंतर निर्माण
नाही. नाही नाही, bye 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 by born आम्ही खेड्यातले जन्मलेले. माझे माझे नातवंड इथं आले होते, माझे नाती, माझा मुलगा, माझी सून आले की ह्या.
करणारे पूर्ण कुटुंब तुमचं जोडलं गेलेलं आहे.
हो, यस यस, अगदी अगदी अगदी. त्याच्यामुळं आणि त्याच्यामध्ये काही मे जुलमाचा रामराव नाही, मी एन्जॉय करतो. प्रत्येक क्षण आनंदात असल्यामुळं माझं काही दुखत नाही, माझं काही खुपत नाही. इथं
बरं, आता हे सगळं पुढच्या पिढीत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
हे नवीन पिढीला लवकर याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहे. आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता इथे हे मोबाईलमध्ये अडकलेली पिढी आहे, हे झाडाच्या नादी लावण्याचं फार मोठं कौशल्य सुपर्णकडे आहे. ते प्रयत्न करतायत, पण जास्तीत जास्त लोकांना घराच्या घर, कुटुंबाच्या कुटुंब याच्या नादात आले तर ह्या पर्यावरणाच्या गप्पा थांबून काहीतरी कृतिशील होईल असं मला हो.
आजच्या सह्याद्री देवराईच्या ट्रीपमध्ये आमच्यासोबत दोन महाविद्यालयीन तरुणी आहेत. त्या मुळात इथं आल्या हेच त्यांच्या हे आमच्यासाठी कौतुकास्पद आहे. खरं तर तरुण पिढी याकडे कशी बघते आणि ती स्वतःहून येत इथे येत आहेत याबद्दल त्यांचे खरंच कौतुक आहे. आपण एक मिनिट त्यांच्याशी बोलूया, त्यांना नेमकं काय वाटलं आणि त्यांना का वाटलं की इथे यावं.
माझं नाव वैष्णवी बब्रुवान वाघ आहे. मी प्रॉपर लातूरचीच आणि अ, स्वामी रामानंद तीर्थ उपकेंद्रामध्ये माझं शिक्षण चालू आहे सध्या M S W first year. माझी पहिली ओळख सुपर्ण सरांसोबत झालेली. आता एक वर्ष होत आले. पण अ, याआधी मला अ, खूप ऐकून होतं की मला अ, देवराई देवराई खूप अ, असं अ, सगळ्यांकडून सगळ्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे मी. अ, मला खूप इच्छा होती आधीपासूनच यायची इकडे, पण अ, अ, त्याच निमित्ताने माझी सरांसोबत ओळख झाली. आता मी तीन चार वेळेस झालं मी इथं आली आहे. इतकं सुंदर वातावरण इथे आहे आणि अ, येण्याचा मार्ग देखील इथे खूप अ, निसर्ग म्हणजे हिरवं हिरवं सगळीकडे जे दिसेल ते. आम्ही कॅमेरा सोडलाच नाही खरं म्हटलं तर हातातला. आम्हाला हे सगळं कॅप्चर करायचं होतं आमच्या गॅलरीमध्ये. Thank you म्हणेन मी सरांना की त्यांच्यामुळे आम्हाला अ, अ, खरं तर इकडे यायला भेटलं. हे खूप चांगला प्रस प्रसंग अनुभवायला भेटला. सकाळी उठण्याचा प्रसंग तेवढा आमचा होत नाही, <laughs> पण आज अ, सकाळी लवकर उठून मस्त निस- निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आलोत आणि अ, आता इथून मी निश्चय केलाय की मी मला इथून लवकर उठायचा अ, निश्चय केलाच आहे मी आणि इथून लवकर उठून निसर्गाचा जो आनंद आहे तो अनुभवणारच आहे मी नक्कीच. Thank you.
वैष्णवीचा अनुभव तर तुम्ही ऐकलाच आहात. तिची एक मैत्रीण सोबत आहे, तिच्यासोबत आलेली, तिच्यासोबतही थोडंसं बोलूया.
अ, माझं नाव आहे जाधव पूजा. मी पण हिच्यासोबतच युनिव्हर्सिटीमध्ये आहे. सोशॉलॉजी डिपार्टमेंटला आहे मी. आणि अ, माझी आणि सरांची ओळख आश्रमामध्ये झालेली आहे का आणि तिथं सरांनी एक पुस्तक सजेस्ट केलेलं, the hidden life of trees. मला वाटतं की सगळ्यांनी ते पुस्तक वाचावं. त्या पुस्तकामध्ये अ, झाडं एकमेकांशी कशी बोलतात, म्हणजे जमिनीमधून वा वाऱ्याच्या गंधामधून. आपण जर एखाद्या झाडाचं पान तोडलं तर त्या झाडांना इजा होते आणि ते झाड इतर झाड झाडांना सांगतं. मान मानवान मानवच झाडांना इजा देतो असं काही नाहीये. त्यांना कीटक वगैरे वगैरे वेगवेगळे जे असतात त्यांना जर त्रास होत असेल ते एकमेकांना बोलतात, सांगतात. आणि निसर्गाविषयी एवढं जे प्रेम आहे ना ते म्हणजे सरांकडून मला समजलं. आणि सर म्हणतात म्हणजे झाडं लावू लावायचं आपण, जगायचं काय आपल्याकडे नाही, निसर्ग जगवतो त्याला. जास्त आपण अ, जप जपणूक करायची गरज नाही. आज सरकारच्या योजना वगैरे भरपूर असतात, झाडे लावा झाडे जगवा म्हणून. फक्त लावायची कृती करतात त्यांनी आणि बाकी थोडंफार एक दोन वर्ष जरी झाडांना जपलं ना, ते पुढचं कार्यकाळ आपापलं पूर्ण करतात. असं नाही की फक्त लावून सोडून दिलं आणि ते जगणार नाही. सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी झाडं लावा. आणि आज जे हे अ, ह्या आपण दहा वर्षामध्ये सगळ्यात जास्त उन्हाळा जाणवला आपल्याला, हे जे हीट जाणवत आहे, पूर्ण जंगल नष्ट झालेलं आहे, त्यामुळे हे सगळं दुष्परिणाम जाणवत आहेत. सगळ्यांनी झाडं जर लावली तर निसर्गही टिकवेल, आपणालाच नाही पुढच्या येणाऱ्या पिढीला पण जर चांगलं वातावरण द्यायचं असेल तर सर्वांनी झाडे लावावी.
सकाळी लवकरच आम्ही या देवराईच्या भागात आलो होतो. दुपार होत आली तसं परत फिरलो. डोंगरावरून खाली उतरत असताना मंद अशा मनमोहक सुगंधानं लक्ष वेधलं. तर हा सुगंध एका अतिशय काटेरी झाडातून येत होता. अहो अहो हे तर कारीचे झाड. मराठवाड्यात याला कार असं म्हणतात. या झाडाला टोकदार काटे असतात. मात्र या झाडाची फळं गोड आणि चविष्ट असतात. हा बाळगोपाळांचा रानमेवा आज मात्र दुर्मिळ होतो आहे. या झाडाची सुगंधी आठवण मनात कायम ठेवत तसंच पुन्हा इथं नक्की यायचं हा निर्धार केला. मग जवळच असलेल्या झरी येथील वयोवृद्ध अशा चारशे वर्ष जुन्या वडाच्या झाडाखाली गावकऱ्यांच्या सहवासात कवी अरविंद जगताप यांच्या कवितेनं देवराईचा निरोप घेतला खरा, मात्र फिरून परत इथं येण्याचं मनात ठरवूनच.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देत, फूल देत, पान देत, पक्ष्यांसाठी एवढं रान देत, श्वासासाठी ऑक्सिजन देत, सगळ्याच गोष्टी देत झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करत आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडे लावून ठेव, कारण कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे.
लावायची ना मग झाड? वडाच्या नावानं, पिंपळाच्या नावानं, आंब्याच्या नावानं, कडुलिंबाच्या नावानं.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. आमच्या saptrang या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.